आमचं NANDED उत्तरचं भाग्य ते अतिशय जातीवाद वाढलेला आहे. त्या परीक्षा त्या
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटी.
माननीय शेंडगे अण्णा यांनी आपल्या याला पाठिंबा दिलेला आहे. दुसरे लोकसभेचे उमेदवार भोकरमध्ये उभे आहे.
हे पहा, या Maharashtra मध्ये गेल्या वर्ष दीड वर्षापासून पाहिलं असेल तर ओबीसीच्या आरक्षणाचं अक्षरशः लक्तरं जे आहे त्या ठिकाणी तोडली गेलेली आहेत. दिवसा ढवळ्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये दरोडे टाकले गेलेले आहेत. त्या ठिकाणी दलितांचं आरक्षणसुद्धा जे आहे ते प्रमोशनमधलं आरक्षण तेही संपवलेलं आहे आणि आता क्रिमिनलच्या नावाखाली तेही आरक्षण संपवण्याचा घाट या Maharashtra मध्ये टाकला जात आहे. मुस्लिमांचं आरक्षण जे आहे 5% आरक्षणाचा आदेश हायकोर्टात देऊन सुद्धा 10-10 वर्ष हे आरक्षण अंमलबजावणी होत नाही आहे. त्यामुळे दलित असेल, मुस्लिम असेल, ओबीसी, भटकेमुक्त समाज जे आहे तो गेल्या 1.5 वर्षापासून या Maharashtra मध्ये अतिशय उद्विग्न आहे आणि त्यामुळं आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणार कोण या Maharashtra मध्ये? रात्री बेरात्री सुट्टीच्या दिवशी सुद्धा GR काढून 57 लाख कुणब्यांचे दाखले देण्याचा GR या ठिकाणी निघतात, सगळ्या सोयऱ्याचे GR या ठिकाणी करतात आणि या गरीब समाजाच्या आरक्षणाचं 3 तेरा जे आहे या Maharashtra मध्ये निघाले आपण पाहिलेले आहे. या ओबीसीचं राजकीय आरक्षण जे आहे ते आधीच संपुष्टात आलेलं आहे. आता जे काय शिक्षण नोकरीमधले राहिलेलं आहे ते सुद्धा या आता नवीन येणारं सरकार जे आहे ते सरकार GR काढून संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही सगळे आरक्षणवादी जे आहेत, आरक्षण सगळे पक्ष जे आहेत ते एकत्र या ठिकाणी आले. आमचे डॉक्टर सुरेश माने जे आहेत त्या BRSP नाव त्यांचा पक्ष आहे, त्यांचा फार दांडगा या दलित चळवळीतलं फार मोठे नेतृत्व आहे. त्या ठिकाणी मातंग समाज नेते आमचे अशोकरावजी आल्हाट आहेत आणि अनेक नेते मुस्लिम समाज नेते आहेत. या सगळ्यांनी म्हणून आता आरक्षणवादी आघाडी काढलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आता विधानसभेची मतपेटीतून लढाई जी आहे ती आम्ही आता सुरू केलेली आहे. आणि त्याच माध्यमातून Maharashtra मध्ये आम्ही 85 उमेदवार जे आघाडीच्या मार्फत आम्ही उभा केलेले आहेत. त्यामध्ये ओबीसी बहुजन आघाडी आमचा पक्ष आहे, अशोक आल्हाटांचा जनहित लोकशाही आघाडी पक्ष आहे, BRSP Suresh Mane साहेबांचा आहे, मुस्लिम सेवा संघ आहे, ओबीसी विजयंती पार्टी आहे, लोकराज्य पार्टी, अशा 5 पार्ट्यामुळे आम्ही पक्ष उभा केलेले आहेत. या नांदेडमध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही लोकसभेचा उमेदवार जो आहे या पोटनिवडणुकीमध्ये आम्ही नागनाथ वाघमारे, नागोराव वाघमारे हे आमचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या ताकदीने लढत आहेत. या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरुद्ध ओबीसी आणि दलित मुस्लिम अशी लढाई जी आरक्षणवाद्यांची लढाई या ठिकाणी सुरू आहे आणि त्या ठिकाणी निश्चितच आमचे उमेदवार वाघमारे जे आहेत लोकसभेमध्ये यावेळी निश्चितच आमचा खासदार जो आहे ती इथली जनता पाठवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी भोकर मतदारसंघ आहे, अशोक चव्हाणांचा मतदारसंघ आहे तो, त्यांची मुलगी त्या ठिकाणी उभा आहे आणि त्या ठिकाणी आमचे नागनाथ घिसेवाडजी आमचे उमेदवार आहेत, त्यांनी फार मोठं आव्हान त्या ठिकाणी उभा केलेलं आहे आणि कदाचित 23 तारखेला आपल्याला निश्चितपणे निकाल येईल की अशोक चव्हाणांची मुलगी पडलेली आहे आणि आमचे ओबीसी आणि दलित आणि मुस्लिमांचे नेते आमचे नागनाथ गिसेवाडजी हे निश्चितपणे विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी नांदेड उत्तरमध्ये आमचे श्यामसुंदर जाधव हे आमचे उद्योगपती आहेत, त्यांच्या दुकानावरती मराठा समाजाने हल्ला केला, 500 मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला आणि त्या हल्ल्याचे बळी असलेले आणि त्या उद्विग्नतेतून ही लढाई आपण लढली पाहिजे म्हणून या नांदेड उत्तरमध्ये हे माळी समाजाचे नेते आहेत. ही लढाई ओबीसीच्या आणि दलित आणि मुस्लिमांच्या वतीनं आरक्षणवादी आघाडीचे ते लढत आहेत आणि निश्चितच या ठिकाणी 80% समाज जो आरक्षणवादी आहे, त्यामुळे या नांदेड जिल्ह्यामधल्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या जागा आरक्षणवादी आघाडीचे उमेदवार जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. लोहा कंधारची काल आमची प्रचंड मोठी सभा त्या ठिकाणी झाली. गल्ल्या गल्ल्या बोळामधून आमचे तरुण जे आहेत एकच पर्व ओबीसी पर्व म्हणून घोषणा देत आहेत, आक्रोश करत आहेत आणि दिवसाढवळ्या आमच्या नेत्यांच्यावर त्या ठिकाणी हाकेंच्या गाडीवरती दिवसाढवळ्या हल्ले होत आहेत. म्हणजे आम्हाला प्रचारापासून सुद्धा ही प्रस्थापित मंडळी त्या ठिकाणी आम्हाला परावृत्त करत आहेत. कुठल्याही पैशात आमची मुलं जे आहेत आता या ठिकाणी उभा आहेत. आमचा चंद्रसेन पाटील जो लोहा कंधारमध्ये आहे, तुम्हाला 23 तारखेला निकाल कळेल. 1 नंबरला जागा कुठली येणार असेल, सकाळ सकाळी पहिलाच निकाल त्या ठिकाणी चंद्रसेन पाटील हे विजय झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाहीत. कारण ह्यावेळी आता चंद्रसेन पाटील एकटे नाही आहेत, त्यांच्या मागे तमाम ओबीसी, दलित, मुस्लिम यांची ताकद जी आहे 75% जनता त्यांच्या मागे उभा आहे. हाकेवरती हल्ला प्रस्थापित समाजाने हा पहिलाच हल्ला हाकेवरती नाही आहे, यापूर्वी जवळपास 3 हल्ले त्या ठिकाणी झालेले आहेत. माझ्यावर सुद्धा हल्ले झाले आहेत, माझ्या गाडीवर सुद्धा हल्ले झालेले आहेत. त्यामुळे ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं काम या Maharashtra त सुरू आहे. भुजबळ साहेबांच्यावर हल्ले सुरू आहेत, पण तरीसुद्धा आम्ही त्या हल्ल्यांना आम्ही चोख उत्तर देऊन आम्ही ही लढाई जी आरक्षणाची लढाई आम्ही विधानसभेपर्यंत आम्ही आणलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत विधानसभेमध्ये आमचे आमदार जे आहेत ते आपल्याला पाहिजे गेलेले दिसतील आणि ही आरक्षणाचे सगळे GR जे काढलेले आहेत आमच्या विरोधातले, पहिल्या कॅबिनेटमध्ये हे सगळे GR आम्ही रद्द करू आणि कुठल्याही परिस्थितीत या गरीब समाजांचं आरक्षण जे आहे ते आरक्षण आम्ही वाचवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.